श्रीपादराजम शरण प्रपथे अध्याय अकरावा श्रीपादांचे वय तीन वर्ष सुबैया श्रेष्ठी चिंतामणी बिल्व मंगल यांचा वृत्तांत दुसऱ्या दिवशी श्रेष्ठींनी सांगण्यास प्रारंभ केला ते म्हणाले श्री दत्तप्रभू सर्व देवतांचे स्वरूप आहेत दत्त आराधना केली असता सर्व देवतांच्या आराधना केल्याचे फळ होते सर्व देवतारांमधून दत्तप्रभूच अंतर्भूत आहेत श्री सुमती महाराणी अनुसया तत्वामधील परमशिवाची शनिप्रदोष समय आराधना करीत असे त्यामुळे श्री दत्त प्रभूंना शिवतत्व अनुसया तत्वावर प्रतिबिंबित होऊन अनुसूये माते समान असलेल्या सुमती माते चौधरी श्रीपाद श्रीवल्लभांच्या रूपात उतरले ही एक अद्भुत योग प्रक्रिया आहे मात्या पित्याच्या संयोगाशिवाय योगनिष्ठेमध्ये असताना अप्पल राजशर्मा व सुमती महाराणीच्या नेत्रांमधून योग ज्योती प्रकट होऊन त्यांचा संयोग होऊन सुमती मातेच्या गर्भात प्रवेश करून त्या ज्योती तिथे राहिल्या नऊ महिने पूर्ण झाल्यानंतर सुमती मातेने प्रकाश ज्योतीला जन्म दिला वास्तविकता हा श्रीपाद ज्योतिस्वरूपच आहेत त्यांनी तिसऱ्या वर्षापासून काही आश्चर्यकारक शक्ती दाखवण्यास सुरुवात केली श्रीपादानंतर श्री विद्याधारी राधा आणि सुरेखा या तीन बहिणींचा जन्म झाला श्री विद्याधरीच्या जन्माच्या दिवशी श्री बापणार यांचे एक दूरचे नातेवाईक मल्लाती रामकृष्ण अवधानी नावाचा एक महान पंडित त्यांच्या घरी आले त्यांच्या चंद्रशेखर नावाचा एक मुलगा होता घंटीकोटा परिवाराच्या घरी महालक्ष्मीचा जन्म आली व ती मल्लादी घराण्याची सून झाल्यास ते अधिक चांगले होईल असे मत सर्व नातेवाईकांनी व्यक्त केले श्रीपादसुद्धा म्हणाले की त्यांची बहीण श्री विद्याधरी हिचा चंद्रशेखराशी विवाह झाल्यास ते अधिक चांगले होईल आपोआप श्री प्रभूंचे हेतू पूर्णत्वास केले त्यांचा संकल्प वज्रमण्यांमध्ये खंबीर आणि भक्कम असतो त्यांच्या वचनानुसार काही काळाने विद्याधरी आणि चंद्रशेखर अवधानी यांचा विवाह मोठ्या थाटात पिठिकापुरममध्ये संपन्न झाला दुसरी बहीण राधा हिचा विवाह विजयवाडा येथील श्री विश्वनाथ मुरलीधर कृष्ण अवधानी यांच्याशी झाला आणि तिसरी बहीण सुरेखा हिचा विवाह मंगलगिरी जिल्हा गुंटूर येथील श्री ताडेपल्ली दत्तात्रय अवधानी यांच्याबरोबर झाला प्रियशंकर भट्टा श्रीपादांच्या लिला अवकल्पनीय आहेत गोदावरी मंडलात तांटकापूर म्हणजे तणुकू नावाचं गाव आहे सध्या तणुकू हे आंध्र प्रदेशच्या पश्चिम गोदावरी जिल्ह्यातील मंडल आहे तेथे अनेक वाजपेयी म्हणजे विशेष समायाग आणि पांडिरिक म्हणजेच अकरा दिवसांचा समायाग महायाग करणारा परमपवित्र असा एक वंश आहे त्या वंशाचे नाव वाजपेयाजुलू असे आहे पिठिकापुरममधील मल्लादींच्या आणि तणुकूंच्या वाजपेयाजुलूंचा अधिक निकटचा संबंध आहे तथापि वाजपेयाजुलू वंशीय इदम ब्रह्मास्य इदम क्षात्रम या, या सिद्धांतावर विश्वास ठेवणारे आहेत भगवान परशुरामाप्रमाणे जन्माने ब्राह्मण असून ब्राह्मण व क्षत्रिय धर्माचे पालन करणारे आहेत ते वशिष्ठ शक्ती पराशर ऋषी त्रिपर्वनीच्या पराशर गोत्राचे ऋग्वेदी आहेत तर मल्लादी यजुर्वेदी आहेत कर्नाटक देशात ऋग्वेद शिकणाऱ्या बालकांसाठी शिकवणारे योग्य गुरु नव्हते या संदर्भात तांटकापूरच्या वाजपेयाजुलू मायाणाजुर्लू जेव्हा मा, आमंत्रण देण्यात आले तेव्हा कर्नाटकातील हो साल येथे त्यांनी स्थलांतर केले तेव्हापासून त्यांना होय सला ब्राह्मण असे संबोधू लागले यांनी ब्राह्मण वृत्ती आणि क्षात्रवृत्ती समानतेने सहजपणे स्वीकारली सनातन धर्मांच्या रक्षणासाठी त्यांनी अनेक अडचणींचा सामना केला मायाचरणांच्या दोन पुत्र होते एक माधवाचार्य आणि दुसरा सायनाचार्य हे दोघे महान पंडित होते श्री सायनाचार्यांनी वेदांवर भाष्य केले श्री माधवाचार्यांनी महालक्ष्मीच्या अनुग्रहासाठी तीव्र तप केले श्री महालक्ष्मी प्रकट झाली तेव्हा त्यांनी उदंडकृपेची याचना केली नंतर लक्ष्मी देवीने त्यांना सांगितले प्रियपुत्र या जन्मात तुला साध्य होणार नाही तेव्हा ते माधवाचार्य त्वरित म्हणाले माते मी संन्यास घेत आहे आणि संन्यास म्हणजे माझा दुसरा जन्म आहे नाही काय देवीने त्यांच्यावर उदंड कृपा केली या वराच्या योगाने कोणत्याही निम्नजातीतील धातू स्पर्श करतास त्याचे सोने होते असे ते विद्यारण्य महर्षी आहेत त्यांना श्रीपादांना आशीर्वाद दिले टीप हे आठव्या अध्यायात आहे हे त्यांच्या तिसऱ्या पिढीतील संन्यास आश्रमाच्या परंपरेच्या श्री कृष्ण सरस्वती म्हणून जन्म घेतील श्रीपादपुढच्या अवतारात नृसिंह सरस्वती होतील तेव्हा कृष्ण सरस्वती त्यांचे गुरु होतील व संन्यास दीक्षा देतील त्यांनी भोगातील इच्छा नष्ट न झाल्यामुळे त्यांच्यातल्या शतकात सायणाचार्यांच्या वंशात गोविंद क्षिति ज्या नावाने जन्माला येतील ते तंजावरच्या राजकारण्यांचे मुख्यमंत्री होतील आणि सर्व जनतेकडून त्यांची राजर्षी म्हणून प्रशंसा करण्यात येईल ही भविष्यवाणी होती हा नियतिक्रम स्वतः श्रीपादांनीच ठरवला त्यांचा संकल्प नेहमीच सत्य होतो म्हणून ही भविष्यवाणी नक्की वास्तवात येईल अनेक देवतांच्या आराधना करताना या दैवतांच्या दत्तप्रभूंच्या चैतन्य प्रतिबिंबित होत असताना आपल्याला दिसते त्याचे चैतन्य रूपामध्ये रूपांतर होऊन ते साधकाच्या अभिष्ठाच्या परिपूर्तीसाठी करत असते दत्तप्रभूंच्या आराधना केल्यास ज्या देवतेचा अंश आहे त्याच्याकडून कोणतेही काम किती प्रमाणात करून घ्यावयाचे हे दत्तप्रभूच स्वतःच ठरवित असतात आणि पापिणीच्या डोळ्याचे रक्षण करावे त्याप्रमाणे भक्तांचे ते रक्षण करीत असतात ध्रुवाने कठोर तप केले महाविष्णूंनी त्याला अमर्याद आणि अनंत पातृ वात्सल्य दिले श्री दत्तप्रभू परमात्मा आहेत ते सगुण व निर्गुणांचा आधार असून अनंत पितृवात्सल्य त्यांनी प्रदान केलेले आहे परमतत्व तेच चरमतत्व तेच आदितत्व तेच अनंतरहित तत्वही तेच आहेत श्री दत्तप्रभू खरे स्वरूप अनुभवानेच जाणून घ्यावे लागते कटबुद्धीने चिंतन करण्याचा हा विषय नाही एखादे काम सोपे होणे किंवा न होणे दुसऱ्या पद्धतीने होणे हे सर्व सामर्थ्य श्रीपाद श्रीवल्लभांच्या अवताराचे रहस्य आहे श्रीपाद तत्व श्रीपाद श्रीवल्लभ ज्यांनी ते स्वतः दत्तात्रेय आहेत हे जाहीर केले ते स्वतः त्यांच्या घरी आलेल्या कालाग्निशमन दत्त यांची आराधना करीत असत बापणणारूंनी याविषयी चिंता वाटू लागली एकदा श्रीपादांना विचारले बाळा श्रीपादा तू दत्त आहेस का दत्त उपासक आहेस तेव्हा ते, ते म्हणाले मी दत्त आहे असे म्हणतो तेव्हा मी दत्त असतो मी दत्त उपासक आहे असे म्हणतो तेव्हा मी दत्त उपासक बनतो मी श्रीपाद श्रीवल्लभ वल्लभ आहे असे म्हणताना श्रीपाद श्रीवल्लभ वल्लभ असतो मी जो संकल्प करतो तेच होत असतो जसा विचार करतो तसाच मी होत असतो हेच माझे तत्व आजोबांना हे सर्व गोंधळात टाकणारे होते तेव्हा श्रीपाद म्हणाले आजोबा तुम्ही आणि मी एकच आहोत पुढील जन्मात अगदी तुमच्यासारख्या स्वरूपात मी अवतार घेणार आहे तुमच्यामध्ये संन्यास घेण्याची प्रबळ इच्छा आहे परंतु तुम्ही या किंवा पुढच्या जन्मात संन्यासी व्हावे हे माझ्या संकल्पनात नाही तंतोतंत तुमच्यासारख्या रूपाने अवतार घेऊन तुमची कर्मबंधने वासना यांचा मी नाश करू इच्छितो असे म्हणून आजोबांच्या चैतन्याचे स्थान होते त्यांना काही क्षण हिमालयात निश्चल तपस्थ धान्यामध्ये असणाऱ्या बाबाजींचे दर्शन झाले ते काही काळातच प्रयाक्षेत्रातील त्रिवेणी संगमात स्नान करीत असल्याचे पाहिले त्यानंतर श्रीपाद श्री वल्लभांचे रूप दिसले ते स्वरूप कुकुटेश्वराच्या विद्यालयातील स्वयंभू दत्तात विलीन झाले त्यातून अवधूत बाहेर आले आपली कन्या अखंड लक्ष्मी सौभाग्यवती सुमती महाराणी त्या अवधूतास भिक्षा घालीत असल्याचे त्यांना दिसले त्या अवधूताने श्रीपाद श्रीवल्लभांचे बालरूप धारण केले व सुमती महाराणीच्या मांडीवर तान्हा बाळाच्या रूपात झोपले ते पापडणाऱ्यांना दिसले मातेच्या मांडीवरील बाळ पाहता पाहता सोळा वर्षाच्या मुलात रूपांतरित झाले त्या ते युवकाने त्यांच्याकडे दृष्टी टाकून हुबेहूब बापण्णासारखेच रूप घेतले तथापि ती व्यक्ती संन्याशासारखी दिसत होती ते दोन नद्यांच्या संगमावर स्नान करून आपल्या शिष्यांसह राजेशाही थाटात चालू लागले ते संन्यासी बापणणाऱ्यांकडे कटाक्ष टाकून म्हणाले अहो मी कोण आहे या विचारात असल्यासारखे दिसत आहात मला नृसिंह सरस्वती म्हणतात हे गंधर्व पूर्व म्हणजेच गाणगापूर आहे असे म्हटल्यावर काही क्षणात त्यांनी आपले उपवस्त्र नदीतील पाण्यावर पसरले त्यातून ते शैलेला गेले तेथील कदली वनातील महापुरुषांनी महायोग्यांनी त्यांना साष्टांग नमस्कार केला त्या सर्वांनी प्रार्थना केली महाप्रभू तुमच्या आगमनासाठी अनेक शतकांपासून आम्ही तप करीत आहोत कृपया आम्हास उपकृत करावे अनेक वर्षांच्या तपश्चर्येनंतर ते केवळ कोपीन म्हणजे लंगोटधारी वृद्धाच्या रूपात दिसले आपली नजर बापडणाऱ्यांवर रोखून ते म्हणाले की त्यांना स्वामी समर्थ असे म्हणतात थोड्या काळानंतर त्यांनी ते हत्याग केला त्यांनी आपली प्राणशक्ती वटवृक्षात स्थलांतरित केली व ते आपला दिव्यात्मा श्रीशैलावरील मल्लिकार्जुनच्या शिवलिंगात विलीन केला या महाशक्तिमान शिवलिंगातून मी एक गंभीर आवाज ऐकायला आला बापडणार्या तू अखेर धन्य आहेस मी अप्राप्य मन व बाणीस अगोचर अनंत पूर्ण ज्ञान स्वरूप व आदी अनंत नसलेला आहे तू आपल्या क्रियायोगाच्या शक्तिपाताने मला सौर्य आणले व या ज्योतिर्लिंगात आकर्षित केले अठरा सहस्र दिव्य पुरुष सर्वदा माझी सेवा करत या ज्योतिर्लिंग स्वरूपात करीत असतात या ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाला येणाऱ्या भाविकांना हे पवित्र दिव्य पुरुष भौतिक आणि आध्यात्मिक प्रगतीमध्ये सहाय्य करतात त्रिमूर्ती स्वरूप असणारा मी माझ्या श्रीपाद श्रीवल्लभ नृसिंह सरस्वती व स्वामी समर्थ या रूपांमध्ये तुला आशीर्वाद देत आहे बाळाशंकर भट्टा श्री गुरूंच्या लीला अकल्पनीय आहेत नंतर काही वेळाने बापडणार्य आपल्या सामान्य स्थितीत आले त्यांना समोर निरागस चेहऱ्याचा हसरा तीन वर्षाचा बालक श्रीपाद दिसला या चमत्कारिक अनुभवाने त्यांना स्वर्गीय माधुर्य बहाल केले त्यांनी प्रेमाने श्रीपादाला उराशी कवटाळून धरले काही काळासाठी ते ब्रह्मानंदात होते त्या दिव्य अनुभूतीतून ते, ते सामान्य पूर्वस्थितीला आले आणि त्यांनी अग्निहोत्रास प्रारंभ केला बापणदार यांचे अग्निहोत्र कार्यसुद्धा अभिनव होते सर्वसाधारणपणे पिंपळ आणि शमीच्या काष्टांनी निर्माण करतात परंतु बापडणाऱ्या समिधा अग्निकुंडात ठेवून वेद मंत्रोच्चार करीत त्वरित अग्नी निर्माण होऊन ज्वाला भडकत असे श्री अप्पल राजू शर्मा सुद्धा याच प्रकारे करीत असत त्यांच्या घराण्यात अग्निपूजा होती ते बापडणारे व अपलराज खूप मोठे कुंड असल्यास प्रज्वलित केलेल्या अग्निकुंडातील उतरून अग्निपूजा करत हे विशेष उत्सवाच्या वेळी ते करीत असेल या प्रकारे अग्निपूजा करताना त्यांच्या वस्त्रांना व शरीरास कोणताही त्रास होत नसे हे महत आश्चर्य होते दररोजचे हवन पाच सहा मंत्रांचे असल्याने त्यांच्या अग्निपूजेसाठी हवन कुंडात जाण्याचा प्रश्न येत नाही विशेष यासाठी सहा हात ते सोळा हातांपर्यंत कुंड असते तेव्हा अग्निस्थापन पूजनासाठी कुंडात जावे लागते श्रीपाद प्रभूंचे अघटित सामर्थ्य बापणार्यांनी अग्निहोत्रासाठी त्या दिवशी कित्येक वेळा वेदमंत्र म्हटले परंतु अग्नी काही प्रज्वलित होईना आपल्या आजोबांची दुरावस्था पाहून श्रीपाद प्रभू मजा बघत हसत होते आजोबा घामाने ओले ओलेचिम्म झाले होते नंतर श्रीपाद अग्निकुंडामध्ये वळून म्हणाले अरे अग्निदेवा तुला मी आज्ञा करतो आजोबांच्या देवकार्यामध्ये अडथळा आणू नकोस अग्नी तत्काळ निर्माण झाला आणि ज्वाला वर येऊ लागल्या श्रीपादांनी आपल्या आजोबांच्या कलशातील पाणी अग्निकुंडात टाकले विझण्याऐवजी अधिक प्रज्वलित झाला आजोबा हा चमत्कार पाहून अचंबित झाले श्रीपाद म्हणाले आजोबा माझ्या या अवताराला तुम्ही व्यंकटप्पा श्रेष्ठी नरसिंह वर्मा कारण आहात म्हणून तुम्ही किंवा माझ्या वडिलांनी व्यंकटप्पा श्रेष्ठी किंवा नरसिंह वर्मांकडून कोणतेही धन किंवा धनेतर सहाय्य करणे हे दानामध्ये येत नाही त्याचप्रमाणे ते सहाय्य न स्वीकारल्यास देवद्रोहसुद्धा होऊ शकतो त्या सहाय्याला परमेश्वराची कृपा समजावी मला जन्म देणारी माता सुमती महाराणी मल्लादींचीच नव्हे तर व्यंकटप्पा श्रेष्ठी व वत्स्यवाही कुटुंबाची देखील माहेशवंशी म्हणजेच कन्या आहे असे समजावे हा माझा दंडक आहे श्री श्रीपाद अशा प्रकारे सांगत असताना सुमती महाराणी आणि अप्पल राजशर्मा तेथेच होते योगायोगाने श्री व्यंकटप्पा श्रेष्ठी व नरसिंह वर्मा सुद्धा तेथे आले श्रीपाद म्हणाले माझ्या संकल्पाशिवाय वापरणाऱ्यासारखे महान तपस्वीसुद्धा निर्माण करू शकत नाहीत माझी कृपा नसल्यास माझे वडील अग्निकुंडात उतरल्यावर अग्नी देखील आपली शक्ती दाखवी माझा संकल्प जर बदलला तर व्यंकटप्पा श्रेष्ठीसुद्धा खूप गरीब होतील खूप भूमीचे मालक असलेले नरसिंहवर्मा निवारहित राहतील तुम्ही सर्व माझ्या संकल्पनामुळेच तुमच्या उचित जागांवर आहात मी भिकाराला राजा करू शकतो तसेच राजाचे भिकारात रूपांतर करू शकतो माझ्यावर विसंबलेल्या भक्ताला तो जी इच्छा करेल ते मी देऊ शकतो परंतु देण्याअगोदर तो सांभाळू शकेल का ते मी पाहतो त्याचे सामर्थ्य जगाच्या उपकारासाठीच करतो तो वापरतो की नाही याबद्दल मी त्याची परीक्षा घेत असतो माझ्या आवश्यक वाटेल तेव्हा मी पृथ्वीचे आकाशात आणि आकाशाचे पृथ्वीत रूपांतरत करीन बापडणार्य कृतयुगात लाभद महर्षी असताना त्यांचा मंगल महर्षी नावाचा एक शिष्य होता दर्भ कापांतांना चुकवून त्याच्या हालात जखम झाली आणि त्यातून रक्त वाहू लागले त्या रक्ताची गाठ होऊन सुगंधी विभूतीत बदलली मी किती मोठी सिद्धी प्राप्त केली असेल त्याच्या मनाचा येऊन गर्व झाला तेव्हा परमशिव प्रकट झाले व त्यांनी लिलेचे स्वतःचा हात लावला हिमगिरीवरून पर्वत पाडावा तशी विभूती शिवाच्या हातातून खाली पडली परमशिव म्हणाले त्रेतायुगात भारद्वाज पिठिकापुरम येथे सावित्री कथन चयन यज्ञ करणार आहेत त्या महायागामध्ये जमा होणाऱ्या विभूतींपैकी केवळ एक अंश मात्र तुला दाखवली तेव्हा मंगल महर्षींचा गर्व निघून गेला सर्व श्रोते आवाख होऊन श्रीपाद जे सांगत होते ते ऐकत राहिले श्रीपाद म्हणाले या पिठिकापुरमच्या परिसरात पाऊल ठेवणे हे अनेक जन्मांचे पुण्यफल आहे या अवतारासमयी तुम्ही माझ्याबरोबर असणे हे अवचनीय विशेष आहे माझी शक्ती अनुभवाला येण्यासाठी प्रथम तुम्ही उत्तम साधक बनावयास हवे तेव्हाच माझी शक्ती करुणा वात्सल्य रक्षण पापविमोचन तुम्हाला अनुभवा असेल माझी जन्मभूमी असलेल्या या बापणनाऱ्याच्या घरात माझ्या पादुकांची प्रतिष्ठापना होईल मी पिठिकापुरममध्ये सकाळी सुमती मातेच्या मांडीवर दूध प्राशन करीन दुपारच्या वेळी आई मला अन्नाचे छोटे घास भरविल रात्रीच्या वेळी सुमती मातेच्या मांडीवर मी हलवा म्हणजे गव्हाच्या रव्याचा शिरा खाईन मी जसा पिठिकापुरममध्ये आहे तसा गंधर्वपुरात नृसिंह सरस्वतीच्या रूपात असेन मी बरोबर दुपारच्या वेळी गंधर्वपुरात भिक्षा घेईन अंतर्दृष्टी असणाऱ्यांना हे स्पष्ट दिसू शकेल श्रीधरांच्या वेळीच जन्मभूमीमध्ये पादुकांची स्थापना श्रीपादांची भविष्यवाणी श्रीपादांचे हे दिव्य वचन ऐकून ऐकणाऱ्यांना आश्चर्याबरोबर आनंद झाला आनंदाने त्यांच्या डोळ्यातून अखंड अश्रू वाहू लागले श्रीपाद आपल्या पित्याजवळ गेले व त्यांचे डोळे पुसत म्हणाले वेळ आल्यावर मी माझ्या भावांची अंगविलगता दूर करीन ते मोठे पंडित होतील धर्म कर्म आणि ब्रह्ममार्गाने ते चालतील नरसिंहवर्मा भविष्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज नावाचे मोठे सम्राट होतील ते सनातन धर्माच्या उद्धारासाठी तत्पर असतील माझे मोठे बंधू श्रीधर राजशर्मा हे भूलोकात समर्थ रामदास स्वामी या नावाने त्यांचे गुरु होतील समर्थ रामदासानंतर पुढील जन्मात शेगाव येथे गजानन महाराज या अवधूत रूपात प्रसिद्ध होतील माझा दुसरा मोठा बंधू रामराज पुढील जन्मी श्रीधर या नावाने प्रसिद्ध होईल श्रीधराच्या वेळीच माझ्या जन्मस्थानात माझ्या पादुकांची प्रतिष्ठापना केली जाईल श्रीधर स्वामी कालावधी एकोणावीसशे आठ ते एकोणावीसशे त्र्याहत्तर महापुरुष महायोगी सर्व देशातील लोक मुंग्यांसारख्याच्या रांगा लावून माझ्या दर्शनास माझ्या दरबारात येतील ते दत्त दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा नृसिंह सरस्वती दिगंबरा असा अत्यानंदात जयघोष करीत नृत्य करतील मी अनुमती देताच तक्षणी योग्य कामे आणि क्षणात घडतील माझ्या नावाने एक महासंस्थान निर्माण होईल माझा प्रभाव जसा जसा वाढत जाईल तसतसे पिठिकापुरमचे महात्म्य वाढून सारे गाव लोकांनी व्यापून राहील विक्रीसाठी गाईच्या पावला इतकी छोटी जागासुद्धा घेणे कठीण होईल ज्या लोकांना मी माझे समजतो त्यांना मी पिठिकापुरममध्ये गरज वाढल्यास केसांनी धरून खेचून आणतो कोणतीही मोठी धनवान असो अथवा महायोगी असो माझ्या संकल्पनाशिवाय पिठिकापुरमला येऊ शकणार नाही हे निश्चित व सत्य आहे मोक्ष मार्ग माझ्या निजतत्वास समजून आनंदी व्हा हा समय पुन्हा येणार नाही मानवाच्या ज्ञानकक्षेत येणाऱ्या सर्व देवता शक्ती माझ्यात अंगीभूत आहेत कोणी मला दक्षिणा समर्पित केली तर मी ती शतगुणाने शतपटीने त्यांना योग्य वेळेला परत देतो धर्माविरुद्ध न जाता धनार्जन केले पाहिजे धर्माचे उल्लंघन न करता इच्छा पूर्ण होऊ शकतात सत्कर्माच्या आचरणाने मोहाचा नाश होतो मोहाचा नाश झाल्यावर मोक्षाची प्राप्ती होते बेटा शंकर भट्टा श्रीपादाचे अमृता समान शक्त तू ऐकलेस का या पवित्र शिकवणुकीनंतर दुसऱ्या दिवशी नरसिंह वर्मा श्रीपादांना आपले शेत बघण्यासाठी आपल्या घोडागाडीतून घेऊन गेले त्यांना बरीच शेती जमीन होती त्या जमिनीत अनेक प्रकारची पिके होती पण दोडक्याचे वेल क्वचितच फुलायचे फुल आल्यानंतर वेल सुकून जायचे जर ती फळे मोठी झाली तर ती अधिक कडू असत व ती स्वयंपाकाला योग्य नसायची नरसिंह वर्मांनी ही गोष्ट श्रीपादांपुढे मांडली श्रीपाद शांतमुद्रेने म्हणाले आमच्या घरी सर्वांना तोडक्याचे वरण आवडते मला सुद्धा आवडते पूर्वीच्या काळी एक दत्तोपासक या भूमीवर तप करीत असे मीच दत्तस्वरूप असल्याने ही पवित्र भूमी माझ्या चरणस्पर्शासाठी तळमळ आहे तिची तळमळ तुम्हाला कळावी यासाठी तिच्या भाषेत या, या प्रकारे ती व्यक्त करीत होती या भूमीला माझा पादस्पर्श झाल्यावर तिच्या प्रवृत्तीत परिवर्तन घडेल नंतर चांगल्या रुचीचे दोडके ही भूम आता आपणास देईल आजोबा तुम्ही निर्डपयपणे आमच्या घरी येथे वाढलेली दोडकी पाठवा घरच्यांबरोबर मी सुद्धा दोडके घालून केलेले वरण खाईल बेटा अद्भुतांचे अद्भुत त्या अद्भुत, दिवसापासून त्या शेतात दोडक्याचे पीक भरपूर येऊ लागले त्यांची चवही खूप चांगली होती श्रीपाद नसिंह वर्मासह हो, घोडागाडीतून उतरून काही वेळ त्या भूमीवर फिरले तेवढ्यात तेथे काही चेंसू तेथील आदिवासी युवक युवती आल्या त्या सर्वांनी श्रीपादांना साष्टांग दंडवत घातला श्रीपादांच्या दिव्य कमलाभोवती त्यांना एक दिव्य ज्योतीचे तेजोवलय दिसले श्रीपाद म्हणाले आजोबा हे सर्व चेंचू लोक माझ्या नृसिंह अवताराशी संबंधित आहेत हे महालक्ष्मीला लहान बहीण म्हणून मानतात व तिची आराधना करतात तुम्ही नृसिंह स्वामींचे भक्त आहात तुम्ही त्यांची मदत घेतल्यास तुम्हाला भगवान नृसिंहांचे दर्शन प्राप्त होईल श्रीपाद आपल्याला खजविण्यासाठी गंमत करीत आहेत असे म्हटले आहे असे नृसिंह वर्मांना वाटले ते म्हणजे श्रीपाद म्हणाले अरे चेंजू लोकांना तुम्ही नृसिंह देवांना भेटलेत का त्यांचं ठावठिकाणं सांगू शकाल काय त्यावर तो युवक म्हणाले त्यात कायसे मोठेसे सिंहाचा चेहरा व माणसाचे शरीर असलेला एक खवळलेला युवक या जंगलात फिरत असतो त्याचे आमची बहीण चेंजू लक्ष्मीवर प्रेम आहे आमच्या बहिणीला सुद्धा तो आवडतो दोघांचा विवाह करून आम्ही तिला आहे तुम्हाला हवे असल्यास चेंजू लक्ष्मी आणि नृसिंहाला तुमच्या समोर आणून उभे करतो एवढे बोलून ते चेंचू युवक घाईने पळून गेले नृसिंह वर्मा हे सारे आश्चर्याने पाहत होते तितक्यात त्याच्या शेतामधून एक युवक व युवती येताना त्यांना दिसले सुदैवाने मी सुद्धा त्याच रस्त्याने चाललो होतो श्री श्रीपादांनी मला जवळ बोलवून घेतले मी जवळ गेल्यावर ते म्हणाले सुभ्या श्रेष्ठी ती दुरुण आणि माणसे कोण आहेत असे तुम्हाला वाटते ते येणारे विल्वमंगल आणि चिंतामणी आहेत काही काटक्या टोळ्या करा आपण त्यांना पेटवून गंमत पाहूया अग्नी पेटवण्यात आला मला व नरसिंह वर्मांना घाम फुटला ते येत असलेले बिल्वमंगल आणि चिंतामणीच होते याबद्दल शंका नव्हती ते गुरुवायूर क्षेत्रातील श्रीकृष्णांचे दर्शन घेऊन येत असताना सद्भाग्यामुळे त्यांनी गुरुअम्मा नावाच्या महायोगिनीचे दर्शन घेतले तिने त्यांना अहेतूकपणे श्रीपाद श्रीवल्लभ दर्शन आशीर्वाद दिला तिच्या आशीर्वादाच्या प्रभावाने त्यांच्यातील भक्ती आणि वैराग्याचे बीज वाढले मंगलगिरीच्या नृसिंहाचे ल दर्शन घेऊन ते पिठिकापुरमला श्रीपादांच्या दर्शनासाठी येत असतात शंभरापेक्षा अधिक वय असलेल्या माता महायोगिनीच्या आशीर्वादाच्या प्रभावाने श्रीपादांचे दर्शन त्यांना येथे झाले ही एक विस्मयकारक घटना होती त्या दोघांनी मंगलगिरी येथे अशी प्रार्थना केली जर महायोगिनी गुरुर अम्माचा आशीर्वाद आला तर दत्तापेक्षा भिन्न नसलेल्या श्री श्रीपादांचे आम्हाच दर्शन झाले तर आम्ही तुमचे पार्थिव रूपातून श्री नृसिंहदेव म्हणून दर्शन व्हावे अशी विनंती करतो पेटलेल्या काटक्या जळत असताना भडकणाऱ्या अग्नीबरोबर बिल्वमंगल आणि चिंतामणीला दहन संस्कार होत असल्यासारखा त्रास झाला थोड्या वेळाने त्यांच्याच आकाराच्या दोन काळ्या आकृती त्यांच्या शरीराच्या बाहेर येऊन अग्नी तीव्र रुदन करत पडल्या व भस्मात झाल्या काळ्या आकृत्या पूर्ण जळून गेल्यावर बिल्वमंगल व चिंतामणी दोघे शुद्धीवर आले तितक्यात चेंचू लोक चेंचू लक्ष्मीला घेऊन आले त्यांनी नृसिंहदेवाचे हा हात घट्ट बांधून त्यांना श्रीपादांचे समोर आणून उभे केले होते अशा चित्रविचित्र घटना पूर्वी कोणत्या युगात घडल्या नव्हत्या श्रीपादांच्या अवतार कार्यातील चमत्कार व लीला अगणित व अकल्पनीत आहेत श्रीपादांनी नृसिंहदेवांना प्रश्न केला पूर्वयुगातील नृसिंह तुम्हीच आहात काय ही चेंचुलक्ष्मी तुमची पत्नी आहे काय हिरण्यकश्यपूचा वध करून प्रल्हादाचे रक्षण करणारे तुम्हीच ना त्यावर नरसिंहदेव त्रिवार हो म्हणाले चेंचूलक्ष्मी आणि श्री नृसिंहदेवांनी दोघांना ज्योतिरूपात श्रीपादांच्या शरीरात प्रवेश केला चिंतामणीचे महायोगिनीत रूपांतर झाले चेंचू मंडळी अंतर्धान पावली बिल्वमंगल महाभक्त होऊन बिल्वमंगल महर्षी म्हणून ज्ञात झाला नरसिंह होईल असे श्रीपादांनी जाहीर केले श्रीपाद हे सत्यसंकल्प आणि सिद्ध संकल्प आहेत चित्रवाडा हे गाव तेथे झाले हल्ली त्यास चित्राडा असे म्हणतात ते पूर्व गोदावरी जिल्हा पिठापूर मंडलात आहे अधिक माहितीसाठी कृपया अथ्या दहावा पहावा अध्याय अकरावा समाप्त श्रीपादश्री वल्लभांचा जय जयकार असो